महावीर उड्डाणपुलाखाली मोटारसायकल चोरी प्रकरणी आरोपीला अटक. छत्रपती संभाजीनगर महावीर उड्डाणपुलाखाली ट्रॅफिक पोलीस चौकीजवळ पार्क केलेली मोटारसायकल चोरीला नेत असताना पोलिसांनी एकाला रंगेहात पकडले. या प्रकरणी वेदांतनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी शेख साहिल शेख कैसर, वय एकवीस, धंदा ऑटोरिक्षा चालक, राहणार पडेगाव अन्सर कॉलनी यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की त्यांची काळ्या रंगाची हिरो स्प्लेंडर मोटारसायकल क्रमांक एम एच एकवीस बी झेड अडुसष्ट दहा, किंमत अंदाजे पन्नास हजार रुपये, त्यांनी महावीर उड्डाणपुलाखाली ट्रॅफिक चौकीजवळ हँडल लॉक करून पार्क केली होती. यावेळी आरोपी हमद अहमद सिद्दीकी, वय पंचेचाळीस, राहणार जागीरदार कॉलनी, अक्रम मटन शॉपसमोर, छत्रपती संभाजीनगर याने हँडल लॉक तोडून सदर मोटारसायकल स्वतःच्या फायद्यासाठी चोरून नेण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले. या प्रकरणी वेदांतनगर पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक प्रवीणा यादव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुपे यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल तीनशे दोन चौरे करीत आहे.
आम्हाला जे आहे तर एक गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की महावीर चौकीचा जो उड्डाण पूल आहे तर त्या ठिकाणी एक व्यक्ती जी आहे मोटरसायकल चोरण्या चोरी करताना आढळून येत आहे म्हणून. मग त्या ठिकाणी जे आहे तर मी आणि पी एस I Supe तात्काळ त्या ठिकाणी पोहोचलो असता आम्हाला एक व्यक्ती जो आहे तर त्या गाडीजवळ उभा राहिला होता आणि तो निघून गेलेला आहे असं कळालं. म्हणून आम्ही जो आहे तर त्याचा पाठलाग केला आणि पाठलाग करून त्याला पकडलं असता त्याने त्याचे नाव विचारले असता त्याचं नाव अहमद सिद्दीकी असं निघालं. आणि मग नंतर जे त्याला आणल्यानंतर आम्ही जो आहे फिर्यादी वगैरे बघितलं की त्याची गाडी गेली का वगैरे म्हणून, तर त्या व्यक्तींनी सांगितलं की हो माझी गाडी इथे लावलेली होती आणि पण गाडी माझी त्या ठिकाणाहून थोडीशी हलवलेली दिसत आहे. तर सदर व्यक्ती जी आहे शेख साहिल शेख कैसर याच्या फिर्यादीवरून आपण गुन्हा दाखल करून जे आहे अहमद सिद्दीकी याला अटक केली असता त्यांनी त्याच्या ह्याच्यामध्ये कबूल केलं आणि फुटेजमध्ये पण आम्हाला तो दिसून आला की सदरच्या गाडीजवळ जाऊन तो गाडी जो आहे काढण्याचा प्रयत्न करत होता आणि चोरी करण्याचा करत होता आणि ती गाडी जी आहे मग दुसऱ्या ठिकाणी आम्हाला मिळून आली आणि त्यांनी ती गाडी नेली होती हे आम्हाला निदर्शनास आलं. तर त्या गाडीचा नंबर जो आहे M H twenty one B Z अडुसष्ट दहा स्प्लेंडर, हिरो होंडा स्प्लेंडर काळ्या रंगाची मोटरसायकल होती. सदरची मोटरसायकल आम्हाला जी आहे नंतर त्या आरोपींनी कुठे ठेवली होती वगैरे ते सांगितल्यावरून ती गाडी आम्ही जप्त केलेली आहे. आणि अशा पद्धतीने सदरच्या आरोपीला आम्ही माननीय न्यायालयात हजर केले असता त्याला माननीय कोर्टाने एक दिवसाची पीसीआर सुद्धा दिलेली आहे.
या अगोदर कुठे गुन्हे दाखल आहे त्याच्यावर?
सदरच्या आरोपी विरुद्ध सिडको पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हे दाखल आहे आणि त्यावेळेस त्याच्याकडून पंधरा मोटरसायकली जप्त करण्यात आल्या होत्या. तो आरोपी आम्ही या गुन्ह्यामध्ये अटक केलेला आहे.